Example thirty one, six plus fifteen plus twenty four plus thirty three plus dot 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 one hundred and five equal to what? तर सहा अधिक पंधरा अधिक चोवीस अधिक तेहतीस अधिक डॉट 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 एकशे पाच बरोबर किती? तर इथे ह्या संख्या दिलेल्या आहेत, इथल्या मध्य संख्या तर आपल्याला माहीत नाही आहेत, तरी काय आपण डिफरन्स बघायचा किती आहे दोन संख्यांमधला common difference. Fifteen minus six equal to nine किंवा twenty four minus fifteen is also nine, thirty three minus twenty four is also nine. म्हणजे प्रत्येक ठिकाणी नाईन नाईनचा डिफरन्स आहे. तर अशा ह्या संख्या किती आहेत ते सुद्धा आपल्याला माहीत नाही. आता ही जी ही जी सिरीज आहे तर ही कशी आहे अर्थमॅटिक प्रोग्रेशनमध्ये. हा सिक्वेन्स कसा आहे तर arithmetic progression six fifteen twenty four thirty three dot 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 one hundred and five. This is an arithmetic this is an arithmetic progression where A that is first term. First term काय आहे सिक्स अँड कॉमन डिफरन्स दोन संख्यांमधला फरक किती आहे नाईन. ह्या दोन संख्यांमधला ह्या दोन संख्यांमधला जवळच्या ज्या दोन संख्या आहेत त्यांच्यामधला फरक आहे नऊ. एन म्हणजे आपल्याला इथे माहीत नाही, इथे संख्या किती आहेत ह्या हे आपल्याला माहीत नाही. तर आधी आपल्याला एन काढावं लागणार आहे आणि त्याच्यानंतर मग बेरीज करावं लागणार आहे. तर एन काढण्यासाठी फॉर्म्युला काय आहे T N equal to A plus in bracket N minus one into D. आता इथे टी एन काय आहे घ्यायचं आपल्याला तर last number. T N means nth term. Here nth term is one hundred and five. Take one hundred and five. A equal to six and difference is nine. आणि मग त्यावरून आपल्याला इथे एनची व्हॅल्यू काढता येणार आहे, एन इक्वल टू what. तर फॉर्म्युला इथे आपण आता एकशे पाच सहा आणि नऊ एन एन किती आहेत, अशा संख्या किती आहेत ह्या की ज्या संख्यांमध्ये असा नऊ नऊचा डिफरन्स आहे आणि त्यांची आपल्याला बेरीज करायची. सहापासून सुरुवात होतात आणि एकशे पाचपर्यंत आहेत त्या संख्या. मग एकशे पाच बरोबर सहा अधिक एन वजा एक गुणिले नऊ. मग एकशे पाच वजा सहा बरोबर एन गुणिले नऊ, एन गुणिले नऊ, नऊ एन वजा एक गुणिले नऊ, नऊ. तर इथे पाच वजा झाले आणि नव्याण्णव उरले. नव्याण्णव परत हे नऊ तिकडे घेऊ, नऊ अधिक नऊ आणि नऊ अठरा, चला एक एकशे आठ, नऊ एन, एन बरोबर एकशे आठ भागिले एकशे आठ भागिले नऊ, नऊ एक नऊ आणि नऊ दोन्ही अठरा, बारा. एन बरोबर बारा. म्हणजे बारा ह्या संख्या आहेत ह्या सगळ्या मिळून. एक एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा. सगळ्या संख्या किती आहेत ह्या बारा संख्या आहेत. ह्या बारा संख्यांची आपल्याला बेरीज करायची. एन बरोबर बारा. तर आधी आपल्याला ह्या संख्या का काढाव्या लागल्या तर आपल्याला फॉर्म्युला वापरायचा, सूत्र वापरून बेरीज करायची. अशी बेरीज करत जायचं नाही आपल्याला, सूत्र वापरायचे, कारण मग सूत्रामुळे आपल्याला कमीत कमी वेळ लागतो.
Required sum. तर ह्या सगळ्यांची बेरीज करायची. त्यासाठी फॉर्म्युला आहे, फॉर्म्युला वापरायचा आपल्याला N upon two in bracket A plus L, A plus L. आता इथे एल काय घेणार आपण? एल म्हणजे last, L means last number, last number म्हणजेच एन्थ टर्म. एन्थ टर्म काय आहे इथे? One hundred and five, one hundred and five. तर इथे आपण व्हॅल्यू ठेवू, N equal to twelve upon two, two plus one, A equal to six, six plus one hundred and five. या दोन्हींची बेरीज करू, एकशे अकरा, मग सहा सहा सहा. मग सगळी बेरीज किती आली आता पूर्ण ह्या संख्यांची? सगळ्या संख्यांची बेरीज एवढी आली. आता इथे आपण अशी बेरीज केलीच नाही आहे, बेरीज न करता फॉर्म्युल्यामध्ये व्हॅल्यू टाकून आपण उत्तर काढलेले. तर हे फॉर्म्युले आपल्याला पाठ पाहिजेत, सूत्र जे आहेत ते पाठ करा. Answer is six hundred and sixty six, सहाशे सहासष्ट. Example thirty two, find the sum two plus two square plus two cube plus two raise to four plus two raise to five plus dot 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 two raise to ten. तर इथे ह्या संख्यांची आपल्याला बेरीज करायची. आता two plus two square, two square किती येणार आहे? फोर. मग two plus four, two raise to three किती? Eight. Two raise to four किती येणार आहे? Sixteen plus dot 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 असं आपल्याला बेरीज करायची टू रेस टू टेनपर्यंत. तर आता ही बेरीज अशी जर केली आपण तर आपल्याला वेळ लागेल. परत इथं आपल्याला सूत्र वापरायचं आहे, फॉर्म्युला वापरून ॲन्सर काढायचं आहे. आता ह्या ज्या संख्या आहेत त्या कशा आहेत? Two, two raise square, two raise to three, two raise to four, two raise to five dot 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 two raise to ten अशा ह्या संख्या आहेत. म्हणजे हा सिक्वेन्स असा आहे. ह्या सिक्वेन्सला काय म्हणायचं? Geometrical progression. This is the geometrical progression. Geometrical, this is a geometrical progression. Geometrical progression आहे. इथे आता कॉमन डिफरन्स नाही, तर आपल्याला कॉमन रेशो घ्यायचा आहे. R, R equal to what? A equal to first term, A is first term, that is two, and R means common difference, common ratio, common ratio. आता ह्या दोन्हीमधला कॉमन रेशो काढायचा आपल्याला. मग two square divided by two means two into two divided by two equal to two, R equal to two. आता ह्या दोन्हीमधला common difference two cube divided by two square, two into two into two, two into two equal to two. म्हणजे प्रत्येक दोन मध्ये जो कॉमन रेशो आहे तो किती आहे? टू आहे, दोन आहे.
तर R equal to two, A equal to two, first term is two and common ratio is two आणि N N is here ten, N is ten. Total number किती आहे तिथे, संख्या किती आहेत ह्या सगळ्या मिळून दहा संख्या आहेत. इथे पूर्ण आपण मांडल्या नाही. Two raise to two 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 square, two cube, two raise to four, two five, two raise to six, two raise to seven, two raise to eight, two raise to nine and two raise to ten. एवढ्या ह्या संख्या सगळ्या मिळून एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. मोजायची काही गरज नाही. इथे आपल्याला फक्त हे बघायचं आहे कितवा घात आहे, ten, N equal to ten. म्हणजे सगळ्या संख्या किती आहेत, दहा संख्या आहेत आणि त्या टूपासून सुरू झाले. Two means what, two means two raise to one. आता ह्या सगळ्यांची बेरीज करायची आपल्याला, रिक्वायर्ड सम. इथे फॉर्म्युला वापरायचा आहे, A R raise to N minus minus one divided by R minus one. Value टाकायची आहे. A equal to two, R is two, N is ten, minus one, R is two minus one, two raise to ten, two raise to ten is equal to two hundred and twenty four. हे पाठ पाहिजे आपल्याला, पटकन व्हॅल्यू ठेवता येते. मग minus one divided by two minus one one equal to two into one thousand and twenty three, one thousand and twenty three. तेथे दोन्ही ह्या संख्येला गुणायचं आहे. सहा चार शून्य दोन, दोन हजार शेहेचाळीस, two thousand forty six. Answer is two thousand forty six. तर आता ह्या सूत्रामुळे आपल्याला काहीच वेळ लागला नाही ह्या सगळ्यांची बेरीज बेरजेचं उत्तर काढण्यासाठी. काहीतरी वेळ लागला का नाही, कारण आपल्याला फॉर्म्युला पाठ आहे. पाठ नसेल तर पाठ करायचा आणि फॉर्म्युल्यात टाकायचं आहे. And here R is greater than one, two is greater than one, म्हणून आपण हा फॉर्म्युला वापरला आहे. When R is less than one, then there is another formula, that is A in bracket one minus R raised to n divided by one minus R. When R is less than one, जेव्हा आर लहान असेल, इथे आर इक्वल टू टू काढले आपण रेशो कॉमन, पण जेव्हा R is less than one, आरची व्हॅल्यू, आरची किंमत ही एकपेक्षा जेव्हा कमी असेल तेव्हा हे सूत्र आपल्याला वापरायचं, नाहीतर मग हे सूत्र वापरायचं.